काय मण्यांचं तोरण बनवलं आहे, लाल आणि व्हाईट आणि दोन कलरमध्ये घेतलं आहे आणि लटकन पण मध्ये मध्ये लावलं आहे ते आणि छान दिसतंय. बघा किती सुंदर दिसतंय ते. दरवाजाला लावलं की अनेकच छान दिसतं ते. बघा, मग तुम्हाला हवं असल्यास मला फोन करा, माझा नंबर दिलेला आहे. आवडला असल्यास मला फोन करा, सांगा तुमच्या आवडीनुसार. हीच डिझाईन नाही, हेच कलर नाही, दुसरे कलर पण दुसरे हे पण मी बनवून देऊ शकते. आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉनचं बटन दाबा.